नमस्कार विद्यार्थी मित्र हो, पालक आणि शिक्षक हो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. NMMS स्पर्धा परीक्षेतील पेपर 1 MAT या विषयाची तयारी आपण करत आहोत. त्यातील सांकेतिक भाषा हा घटक आज आपण अभ्यासणार आहोत. अक्षरांची सांकेतिक भाषा कशी ओळखायची ते आज आपण शिकूया. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, अक्षरांची सांकेतिक भाषा ओळखणे या प्रश्न प्रकारामध्ये तुम्हाला इंग्रजी अक्षरांच्या ऐवजी काही चिन्हे, अंक किंवा त्याच क्रमाने येणारी इंग्रजी अक्षरे सांकेतिक भाषा म्हणून वापरली जातात. उदाहरणार्थ सांगायचे झाले तर समजा एखादा शब्द असेल CAT, हा शब्द तुम्हाला सांकेतिक भाषेमध्ये 3, 1, 20 असा देऊ शकतात आणि ह्या शब्दाची सांकेतिक भाषा ओळखून पुढे एखादा शब्द देऊन त्याच्याबद्दल तुम्हाला दुसरा शब्द, दुसऱ्या सांकेतिक भाषेमधला शब्द ओळखायचा असतो. त्याचप्रमाणे कधी कधी इंग्रजी अक्षरांसाठी अंकाचा वापर तर कधी चिन्हांचा वापर, म्हणजे त्रिकोण, चौकोन किंवा अशी काही चिन्ह वापरून तुम्हाला सांकेतिक भाषा दर्शवलेली जाते. ह्याचा संबंध जोडून आपल्याला प्रश्न विचारला जातो आणि त्याचं उत्तर आपल्याला काढायचं असतं. दिलेला शब्द आणि वाक्य सांकेतिक भाषेमध्ये पहिला जो शब्द दिलेला असतो तो सांकेतिक भाषेत बदलायचा असतो आपल्याला आणि त्याची सांकेतिक भाषा समजून घ्यायची असते. त्याचा अर्थ समजूनच तसाच संबंध लावून त्यांनी प्रश्नासाठी विचारलेला जो शब्द असतो त्याचं उत्तर काढायचं असतं. मित्रांनो, यासाठी इंग्रजी अक्षरमालेतील अनुक्रमांक तुम्हाला चढत्या आणि उतरत्या क्रमाने येणे अत्यंत गरजेचे आहे. सांकेतिक भाषेसाठी विशिष्ट अनुक्रमांक घेऊन किंवा अनुक्रमांकातील बेरीज, अनुक्रमांकाची वजाबाकी किंवा विशिष्ट अनुक्रमांकातील फरक याचा वापर केला जातो. सांकेतिक भाषा कशी ओळखायची ते आपण काही उदाहरणांच्या द्वारे समजून घेऊ. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, एका सांकेतिक भाषेनुसार TABLE बरोबर 40, DATE बरोबर 30, तर HERO बरोबर किती असा प्रश्न विचारलेला आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण अक्षर आणि त्याचे अनुक्रमांक जाणून घेऊ. T A B L E. बघा, टी चा अनुक्रमांक जर आपण डावीकडून घेतला तर तो आहे 20, ए चा अनुक्रमांक आहे 1, बी चा अनुक्रमांक आहे 2, एल चा अनुक्रमांक आहे 12 आणि ई चा अनुक्रमांक आहे 5. जर या सगळ्या अनुक्रमांकाची आपण बेरीज केली, बघा 20 आणि 1 21, 21 आणि 2 23, 23 आणि 17 40. बघा, म्हणजे टेबलचं जो सांकेतिक अंक आहे तो म्हणजे सगळ्या अनुक्रमांकाची बेरीज केली की आपल्याला 40 येते. त्यानंतर डेटचं पण करून बघूया. DATE. D चा अनुक्रमांक आहे 4, ए चा अनुक्रमांक आहे 1, टी चा अनुक्रमांक आहे 20 आणि ई चा अनुक्रमांक आहे 5. 4 आणि 1 5, 5 आणि 20 25, 25 आणि 5 30. बघा, इथे उत्तर तुम्हाला दिलेलंच आहे. इथे 30 आहे, इथे 40 आलेलं आहे. म्हणजे आपल्याला सांकेतिक भाषा समजली आहे की प्रत्येक अक्षराची काय घ्यायचे, अनुक्रमांक घ्यायचे आणि त्यांची बेरीज करायची. तसंच H, E, R आणि ओ. एच चा अनुक्रमांक जर आपण बघितला इथे तर डावीकडून आहे एच चा अनुक्रमांक 8, ई चा अनुक्रमांक आहे 5, आर चा अनुक्रमांक आहे 18 आणि ओ चा अनुक्रमांक आहे 15. आता या सगळ्यांची जर बेरीज केली आपण तर तुमचं उत्तर येणार आहे 46. म्हणजे हिरो या शब्दाचं सांकेतिक भाषाचं उत्तर आलेलं आहे तुमचं 46. मित्रांनो, इथे सांकेतिक भाषा म्हणून अनुक्रमांकाची बेरीज वापरलेली आहे. कधी कधी अनुक्रमांकामध्ये एखादी संख्या मिळवून सुद्धा तुम्हाला सांकेतिक भाषा दिली जाते. त्याचे एक उदाहरण पाहू आपण. बघा, रेड बरोबर 6720 तर ग्रीन बरोबर किती असा प्रश्न विचारलेला आहे. जर आपण अनुक्रमांक घेतले तर आर चा अनुक्रमांक आहे, जर डावीकडून घेतला तर आर चा अनुक्रमांक आहे 18, ई चा अनुक्रमांक आहे 5 आणि डी चा अनुक्रमांक आहे 4. आता जर हे अंक बघितले तुम्ही बघा 6, 7 आणि 20. तर 18 मध्ये जर 2 मिळवले तर तुमचं 20 येणार आहेत. परत 5 मध्ये जर 2 मिळवले तर तुमचे 7 येणार आहेत आणि 4 मध्ये जर 2 मिळवले तर तुमचे येणार आहेत 6. म्हणजे जे अनुक्रमांक आहेत तेच अनुक्रमांक त्यांनी उलट क्रमाने दिलेले आहेत आणि त्यामध्ये प्रत्येकात 2 2 मिळवलेले आहेत. त्यासाठी पहिले आपल्याला ग्रीनचे अनुक्रमांक पहिले शोधावे लागतील. जीचा अनुक्रमांक आहे 7. बघा जीचा अनुक्रमांक आहे 7, आरचा अनुक्रमांक आहे 18, ईचा अनुक्रमांक आहे 5, ईचा अनुक्रमांक आहे 5 आणि एनचा अनुक्रमांक आहे 14. आता हे प्रत्येक अनुक्रमांक काय करायचे, त्याच्या सगळ्यांच्या मध्ये 2 मिळवायचे आहेत, पण लिहिताना फक्त काय करायचे ते उलट क्रमाने लिहायचे आहेत. बघा 14 मध्ये 2 मिळवले 15, 16, म्हणजे पहिला तुमचा अंक येणार आहे 16. त्यानंतर 5 मध्ये 2 मिळवले उत्तर येणार आहे 7, परत 7, 18 मध्ये 2 मिळवले 20 आणि 7 मध्ये 2 मिळवले 9. म्हणजे तुमचं ग्रीनसाठी तुमची सांकेतिक भाषा येणार आहे 16, 7, 7, 20 आणि 9. अशा प्रकारे तुम्ही सांकेतिक भाषा ओळखू शकता. मित्रांनो, एका सांकेतिक भाषेत TABLE हा शब्द UCEPJ असा लिहिला जातो, तर CHAIR या शब्दासाठी कोणती सांकेतिक भाषा वापराल असा प्रश्न विचारलेला आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण दिलेल्या सांकेतिक भाषेचा अर्थ समजून घेऊ. त्यासाठी आपल्याला त्याचे अनुक्रमांक माहीत असणे फार गरजेचे आहे. बघा TABLE त्याच्यासाठी त्यांनी वापरलेला आहे U C E P आणि J. आता प्रत्येकाचे अनुक्रमांक बघू पटपट पटपट. टीचा अनुक्रमांक आहे 20, एचा अनुक्रमांक आहे 1, बीचा आहे 2, एलचा अनुक्रमांक आहे 12 आणि ईचा अनुक्रमांक आहे 5. आता बघा त्याच्यानंतर यूचा अनुक्रमांक आहे 21, सीचा अनुक्रमांक आहे 3, E चा अनुक्रमांक आहे 5, P चा अनुक्रमांक आहे 16 आणि J चा अनुक्रमांक आहे 10. आता जर तुम्ही मित्रांनो बघितलं तर ह्या 20 मध्ये त्यांनी 1 मिळवले, म्हणजे त्याचं पुढचं अक्षर 1 घेतलंय. ह्या 1 मध्ये त्यांनी 2 मिळवले, त्याच्यानंतर त्याच्या पुढचं अक्षर घेतलंय. परत ह्या 2 मध्ये त्यांनी 5, 2 नंतर 5 आलेत, म्हणजे इथे 3 मिळवलेत, म्हणजे 5 आलेत. त्याच्यानंतर 12 मध्ये 13, 14, 15, 16, 4 मिळवलेले आहेत आणि त्याच्या पुढचं अक्षर आलेलं आहे P. नंतर 5 क्रमांकाच्या अक्षरामध्ये परत त्यांनी 5 मिळवलेत आणि मग त्याच्या पुढचं अक्षर आलेलं आहे. आता हे तरी आपल्याला सांकेतिक भाषा कशी वापरलेत, म्हणजे प्रत्येक अक्षराच्या प्रत्येक लेटरच्या मध्ये एक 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 त्यांनी मिळवत गेलेलं आहे आणि मग त्याचं पुढचं अक्षर घेऊन त्यांनी उत्तर काढलेलं आहे. तसंच आपल्याला आता चेअरसाठी बघायचं आहे. चेअरचं पहिले लिहून घेऊ, CHAIR. सीचा अनुक्रमांक आहे 3, एचचा अनुक्रमांक आहे 8, एचा अनुक्रमांक आहे 1, आयचा अनुक्रमांक आहे 9 आणि आरचा अनुक्रमांक आहे 18. आता प्रत्येकामध्ये एक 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 वाढवत जायचं आहे. 3 मध्ये 1 मिळवायचा, 8 मध्ये 2, 1 मध्ये 3, 9 मध्ये 4 आणि 18 मध्ये 5. आता ह्याचं पहिले बेरीज करून घेऊ म्हणजे तुम्हाला समजेल. इथे येणार आहे चौथा अक्षर, 8 9 10, इथे येणार आहे 10वं अक्षर. परत 1 मध्ये 3 मिळवले 4, इथे येणार आहे चौथा अक्षर. 9 मध्ये 4 मिळवले 13, त्यानंतर 18, 19, 20, 21, 22, 23. आता अक्षर बघू कोणती कोणती आहेत ही. चौथा अक्षर आहे तुमचं डी, त्यानंतर 10वं अक्षर आहे तुमचं जे, चौथं अक्षर आहे परत डी, 13वं अक्षर आहे एम आणि 23वं अक्षर आहे तुमचं डब्ल्यू. अशा प्रकारे तुम्ही सांकेतिक भाषा जर पहिल्या ह्याच्यावरून तुम्ही सांकेतिक भाषेचा अर्थ समजून घेतलात तर तुम्हाला उत्तर काढणं अगदी सोपं आहे. मित्रांनो, या सांकेतिक भाषेचा वापर करून तुम्हाला T, V, D, V आणि Y या अक्षरांपासून कोणता शब्द तयार होतो हे ओळखायचे आहे. बघा, पहिल्यांदा याचे अनुक्रमांक आपण जाणून घेऊ. टी चा अनुक्रमांक आहे 20, व्ही चा अनुक्रमांक आहे 22, डीचा अनुक्रमांक आहे 4, व्हीचा अनुक्रमांक आहे 22 आणि वायचा अनुक्रमांक आहे 25. आता हे जे अनुक्रमांक आले आहेत त्याच्यातून फक्त आपल्याला काय करायचं, इथे पहिल्यांदा जो खरा शब्द होता त्याच्यातून तुम्हाला अधिक 1, अधिक 2, अधिक 3, अधिक 4, अधिक 5 केले होते. पण ही तयार होणारी जी सांकेतिक भाषा आहे त्याच्यावरून आपल्याला ओरिजिनल शब्द शोधायचा आहे. त्यासाठी तुम्हाला आता इथे पहिल्यांदा वजा 1 करायला लागेल, मग इथे वजा 2 करायला लागतील, इथे वजा 3 करायला लागतील, इथे वजा 4 करायला लागतील आणि इथे वजा 5 करायला लागतील. म्हणजे येणारे जे अनुक्रमांक आहेत त्याच्यावरून तुम्हाला कोणत्या शब्दासाठी हे सांकेतिक भाषा वापरलेली आहे ते समजेल. बघा, 20 मधून 1 गेला, इथे 19 आले, 22 मधून 2 गेले, इथे 20 आले, 4 मधून 3 गेले, इथे 1 आलं, 22 मधून 4 गेले, इथे 18 आले आणि 25 मधून 5 आले गेले, इथे 20 आले. आता याच्यापासून तुमचा ओरिजिनल शब्द तयार होईल. बघा, 19 अनुक्रमांक आहे एस चा, त्याच्यानंतर 20 अनुक्रमांक आहे टी चा, 1 अनुक्रमांक आहे 1 चा, 18 अनुक्रमांक आहे आर चा आणि 20 अनुक्रमांक आहे टी चा. एकाच सांकेतिक भाषेवरून तुम्हाला दोन वेगवेगळे प्रश्न विचारले जाऊ शकतात. मित्रांनो, एका सांकेतिक भाषेनुसार HAT त्यासाठी ही चिन्ह वापरले आहेत, COT त्यासाठी ही चिन्ह वापरलेले आहेत आणि CAN त्यासाठी ही चिन्ह वापरलेली आहेत. तर तुम्हाला हॉट या शब्दासाठी कोणती चिन्ह येतील हे ओळखायचं आहे. बघा, जेव्हा अक्षरं दिली जात नाहीत, चिन्ह दिली जातात, त्यावेळी चिन्हांचा क्रम आहे तो सारखा असेल असं नाही. त्यासाठी अगोदर प्रत्येक अक्षरासाठी कोणतं चिन्ह वापरलेलं आहे ते समजून घेणं फार गरजेचं आहे. बघा, पहिले HAT हॅटसाठी तुम्हाला दिलेला आहे हॅश, त्रिकोण आणि गुणिले चिन्ह. त्याच्यानंतर कॉटसाठी दिलेला आहे गुणिले चिन्ह, गोल आणि अधिक. त्यानंतर कॅनसाठी दिलेला आहे गोल, त्रिकोण आणि असं चिन्ह. आता तुम्हाला हॉटसाठी ओळखायचं आहे कोणतं चिन्ह येणार आहे. आता याच्यामध्ये पहिले एच, ओ आणि टी. आता सगळ्यात पहिल्यांदा बघा, सगळ्यांच्या मध्ये कॉमन असणारं कुठलं अक्षर आहे का ते बघायचं. इथे तर सगळ्यामध्ये बघा, इथे ए आहे, इथे ए आहे, इथे सी आहे, इथे सी आहे, इथे टी आहे, टी आहे. अशावरून तुम्ही ठरवायचे की कोणतं चिन्ह कशासाठी वापरलेलं आहे. इथे बघा, इथे एच आहे, पण इतर कोणत्याही जर अक्षरांमध्ये बघितलं तर एच नाही, म्हणजे फक्त याच अक्षरांमध्ये वापरलेलं आहे असं कोणतं चिन्ह आहे ते बघायचं. त्रिकोण इथे आहे, इथे आहे, गुणिले चिन्ह इथे आहे, इथे आहे, म्हणजे हे जे चिन्ह आहे ते कशासाठी असणार आहे, एच साठी आपलं असणार आहे. इथे जे एच आहे त्याच्यासाठी आहे हॅश हे चिन्ह. पहिलं चिन्ह तुम्हाला समजलं. आता राहिले हे ए टी, ए टी साठी ही दोन चिन्ह आहेत. आता इथे पण ए आहे, इथे पण ए आहे. आता दोन्हीकडे ए असणारे आणि दोन्हीकडे असणारं चिन्ह, इथे ए आणि टी आहे पण इथे ए आणि एन आहे, त्यामुळं ए साठी असणारं चिन्ह कोणतं आहे, तर ह्या दोन्हीमध्ये असणारं जे चिन्ह असेल ते ए साठी आहे. जर हे दोन्ही अक्षरं जर बघितलं तर त्यामध्ये त्रिकोण जो आहे तो दोन्हीकडे आहे, म्हणजे ए साठी तुमचं चिन्ह कुठलं होणार आहे, त्रिकोण होणार आहे. आता एक झालं. आता आपल्याला टी साठी बघायचंय. टी साठी बघा, इथे टी आहे, इथे टी आहे, ह्या दोन्हींमध्ये असणारं चिन्ह कोणतं आहे ते बघायचं. आता राहिलेलं फक्त गुणिले चिन्ह आहे, त्यामुळं टी साठी असणार आहे तुमचं गुणिले चिन्ह. राहिला आता ओ. ओ साठी बघा, ओ हा फक्त इथेच आहे, दुसरीकडे कुणीकडे ओ नाहीये, म्हणजे ह्या शब्दामध्ये कॉटमध्ये असणारं फक्त एकच चिन्ह आहे, ते म्हणजे अधिक. म्हणजे तुमचा हॉटसाठी तुमचं जी सांकेतिक भाषा आहे ती असणार आहे तुमची हॅश, अधिक आणि गुणिले चिन्ह. पर्यायांमध्ये तुम्हाला ही चिन्ह एका क्रमानेच देतील असं नाही, ही चिन्ह तुम्हाला इकडे तिकडे पण देऊ शकतात, पण ही तीन चिन्ह असलेला पर्याय तुम्ही निवडा. या प्रकारचं चिन्ह वापरून एक प्रश्न आहे तो बघू आपण. MAKE मेकसाठी त्रिकोण, गोल, गुणाकार आणि चौकोन. तसंच रेससाठी पंचकोन, गोल, स्टार आणि चौकोन असं तुम्हाला दिलेलं आहे. तर KARM ह्याच्यासाठी कोणतं सांकेतिक भाषा येईल असं विचारलेलं आहे. बघा, ज्यावेळी चिन्ह दिली जातात त्यावेळी दोन्हींच्या मध्ये असणारे चिन्ह कोणती कोणती आहेत ते बघायचं. आता इथे तुम्हाला ए तरी दिसतंयच. ए साठी त्यांनी 0 0 ही समानच चिन्ह तुम्हाला दिलेली आहेत. त्याचप्रमाणे इथे ई आहे, इथे ई आहे आणि ई साठी त्यांनी समान चिन्ह दिलेले आहेत. म्हणजे याचा अर्थ की जसा शब्द आहे तशी क्रमाने येणारी चिन्ह आहेत हे ओळखणं तुम्हाला फार गरजेचं आहे. बघा, ए साठी तुम्हाला समजेल, ए साठी त्यांनी काय दिलेलं आहे, गोल दिलेला आहे. आता ओळीनं चिन्ह आहे त्यामुळे आपल्याला इथे जास्त काही करावं लागणार नाही, कारण आर साठी तुम्हाला इथे आता के साठी शब्द पाहिजे आहे, म्हणजे 1 2 3 इथे तिसऱ्या नंबरला के आहे, तसं के साठी तुमचं येणार आहे गुणाकाराचं चिन्ह. आणि आर साठी इथे आर 1 नंबरला आहे, आर साठी येणार आहे तुमचं पंचकोन आणि एम साठी येणार आहे त्रिकोण. म्हणजे KARM या प्रश्नाचं तुमचं उत्तर राहील फुली, गोल, पंचकोन आणि त्रिकोण. मित्रांनो, प्रत्येक वेळी चिन्ह ही क्रमानेच देतील असं नाही, त्याचा अर्थ तुम्हाला नीट समजला पाहिजे, म्हणजे तुम्हाला उत्तर नक्की सापडेल. मित्रांनो, ज्याप्रमाणे गुप्तचर आपण पाठवलेला संदेश इतरांना समजू नये म्हणून काही सांकेतिक खुणा वापरून ते संदेश पाठवतात, तसेच संदेश आपल्याला डिकोड करायचे आहेत असे समजून हे प्रश्न सोडवा, नक्कीच तुम्हाला मजा येईल. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. Thank you.